मित्रांनो, काल फडणवीस सरकारच्या मंत्र्याचा शपथविधी हा पार पडला. या शपथविधीत सुमारे एकोणचाळीस मंत्र्यांनी शपथ घेतली. मात्र या शपथविधीत मंत्री झालेल्यांपेक्षा ज्यांना मंत्रिपद मिळाली नाही त्यांच्याच नावाची मोठ्या प्रमाणात चर्चा ही होत आहे. त्यातीलच एक नाव आहे ते म्हणजे गोपीचंद पडळकर यांचं. आता गोपीचंद पडळकर हे कोण? तर गोपीचंद पडळकर हे धनगर समाजातून येणारे ते धनगर समाजावर त्यांची चांगल्या प्रकारे पकड आहे. त्यांनी मागील काही काळात धनगर समाज हा मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीच्या मागं उभा केलेला आहे. देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत निकटवर्तीय अशी गोपीचंद पडळकर यांची ओळख आहे आणि त्यामुळेच गोपीचंद पडळकर यांना मंत्रिपद मिळेल अशी मोठ्या प्रमाणात चर्चा ही प्रसारमाध्यमात रंगती. नितेश राणे, पंकजा मुंडे आणि गोपीचंद पडळकर यांचं मंत्रिपद फिक्स आहे अशा चर्चा पण प्रसारमाध्यमांमध्ये रंगल्या आणि यांना पहिल्याच झटक्यात ही आणि पहिल्याच यादीत यांना मंत्रिपद मिळेल अशी ही चर्चा मोठ्या प्रमाणात चालू होती. मात्र पंकजा मुंडे, नितेश राणे यांना तर मंत्रिपद मिळाले, मात्र गोपीचंद पडळकर यांचा मंत्रिपदातून पत्ता हा कट झाला. आता गोपीचंद पडळकरांना मंत्रिपद का नाही मिळालं? गोपीचंद पडळकर यांनी मारकडवाडीत शरद पवारांवर केलेलं वादग्रस्त विधान हे गोपीचंद पडळकरांना भोवलं का, अशी पण चर्चा ही मोठ्या प्रमाणात चालू आहे. आता मित्रांनो, खरंच शरद पवारांवर केलेलं वादग्रस्त विधान हे गोपीचंद पडळकरांच्या मंत्रिपदाच्या रस्त्यातील अडसर ठरला का, हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. मित्रांनो, त्यापूर्वी मी अनिल तातोळ आणि तुमचं स्वागत करतो माझ्या या यूट्यूब मंचावर. मित्रांनो, शरद पवार यांची मारकडवाडीत सभा झाली आणि या सभेच्या लगेचच गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत यांची पण मारकडवाडीत सभा झाली आणि याच सभेत गोपीचंद पडळकर यांनी जे शकुनी मामावरून जे वादग्रस्त विधान आहे हे शरद पवारांवर केलं आणि याची सर्वत्र चर्चा ही राज्यभर होऊ लागली. आता मित्रांनो, सध्या शरद पवार व भारतीय जनता पार्टीत युतीची चर्चा ही मोठ्या प्रमाणात चालू आहे. मात्र ही चर्चा चालू असताना पडळकर यांनी जे केलेलं शरद पवारांवर जे विधान आहे या विधानाची तक्रार शरद पवार यांच्या पार्टीकडून भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांकडे केली गेली आणि ही युती होत असताना, ही आघाडी होत असताना जर भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांकडून शरद पवारांवर अशा प्रकारे जर टीका केल्या गेल्या तर शरद पवार यांची पार्टी भाजपशी युती आघाडी कशी करेल असाही सवाल भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांकडे शरद पवार यांच्या नेत्यांनी उपस्थित केला.
आणि जर अशा त्यांना भाजप जर मंत्रिमंडळ मंत्रिमंडळात स्थान देणार तर शरद पवार यांनी भाजपसोबत कसे जावे असा पण सवाल हा शरद पवार यांच्या पार्टीकडून भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांकडे केल्याचं समजते. आणि सध्या जरी महाराष्ट्रात शरद पवार यांची मोठ्या प्रमाणात जर भारतीय जनता पार्टीला गरज नसली तरीही केंद्रात मात्र मोदी सरकारला शरद पवार यांच्या खासदारांची नितांत गरज आहे. म्हणूनच कुठेतरी शरद पवार यांच्यावर सॉफ्ट कॉर्नर ठेवत भारतीय जनता पार्टी ही शरद पवार यांच्यावर कोणतंही रिस्क ही घेऊ शकत नाही अशी ही चर्चा होत आहे. त्यामुळे शरद पवार यांच्या विधानामुळेच गोपीचंद पडळकर यांचं मंत्रिपद गेलं असं सध्या बोलल्या जात आहे. आता मित्रांनो, खरोखरच शरद पवार यांच्यावर केलेल्या वादग्रस्त विधान हेच गोपीचंद पडळकरांना भोवलं का आणि यामुळेच गोपीचंद पडळकरांचं मंत्रिपद हुकलं का, हे तुम्ही आपल्याला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. बाकी तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.